नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुंबईहून अण्णा घरी परतले. त्याच दरम्यान 1912 साली त्यांचा कुंभोज येथील अण्णा पाटील यांच्या सुकन्या अदक्का म्हणजेच लक्ष्मीबाई यांच्याशी विवाह लावून देण्यात आला. विवाहानंतरच्या काळातही कर्मवीर अण्णा काहीच कामकाज करत नव्हते. आपल्या मुलांनी पदवीधर व्हावं आणि काम करून आपल्या कुटुंबाला हातभार लावावा अशी त्यांचे वडील पायगोंडा पाटील यांची इच्छा होती, पण कर्मवीर अण्णांना त्यांचं ते स्वप्न पूर्ण करता आलं नाही. एक दिवस घरी पाहुणे आलेले होते. पाहुण्यांनी जेवता जेवता अगदी सहज कर्मवीरांच्या वडिलांना प्रश्न विचारला की तुमचा मुलगा काय करतो? वडिलांनी नाराजीनंच उत्तर दिलं, आयतं खातो आणि गावभर भटकतो. पाहुण्यांसमोर आणि विशेष म्हणजे बायकोसमोर झालेला हा अपमान भाऊरावांच्या जिव्हारी लागला. त्यांचा स्वाभिमान दुखावला. नुसतं बसून आपण आता घरात खाणार नाही, तर आपण आता घराच्या बाहेर पडून घरासाठी काम करून घराचं पालनपोषण करणार आहे अशी शपथ त्यांनी घेतली आणि ते तडक सातारला निघून आले. साताऱ्यात आल्यानंतर काय करायचं हा प्रश्न त्यांच्या मनात होता. सुरुवातीला शिक्षकी पेशा आपण स्वीकारावा असं त्यांनी ठरवलं. खाजगी शिकवणी त्यांनी चालू केली. सुरुवातीच्या काळात इंग्रजीचा क्लास त्यांनी सुरू केला, पण तो फारसा चालला नाही. तात्पुरतं का होईना काही रक्कम शिकवणीच्या माध्यमातून आपल्या हातात पडते आहे याची जाणीव होताच शिकवणी हाच उद्योग आपण आता पुढे करायचा आहे असा निर्णय अण्णांनी घेऊन टाकला. शिकवणीच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रात अध्यापनाच्या निमित्ताने सुरू झालेला हा प्रवास हाच आपला अंगीकृत प्रवास असणार आहे याची जाणीव त्यांना नव्हती, पण कालांतराने शिक्षण हेच आपलं अंगीकृत कार्य आहे या गोष्टीची जाणीव कर्मवीर अण्णांना सतत होऊ लागली. साताऱ्यामध्ये शिकवणीच्या माध्यमातून त्यांनी नेमकं काय केलं हे आपण जाणून घेणार आहोत, पण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.